जय महाकाल मित्रांनो, आज मी सकाळमध्ये शेतात आल्यावर सर्वात अगोदर आपल्या जनावरांना रानात सोडून दिलं. त्यानंतर मी निंबूच्या बागेत आल्यानंतर आपल्या कामाला सुरुवात केली. आज आपण ज्या निंबूचे छोटे रोप होते त्यांच्या बाजूने आपल्याला आडे तयार करायचे होते. तर सर्वात अगोदर आडे तयार करण्याच्या कामाला मी सुरुवात केली. काल मी निंबूच्या क्षेत्रामध्ये जी तणनाशकाचे वापर करून तणांच्या नियंत्रणासाठी फवारणी केलेली होती, तर त्या ठिकाणी आज आपल्याला जे छोटं रोपं लावलेले होते निंबूचे त्याच्या बाजूने आपण फवारणी केलेली नव्हती. तर त्या ठिकाणी खूप प्रमाणात गवताचं प्रमाण वाढलेलं होतं. तर आपल्याला ते गवत काढून त्या ठिकाणी जागा मोकळी करून त्यांना हवा पाणी मिळेल या पद्धतीने त्यांना आडे तयार करायचे होतं. तर आपण त्या कामाला सुरुवात केली. सर्वात अगोदर त्या आडं तयार केले आणि त्या असलेल्या ठिकाणचं गवत काढून एका बाजूला टाकून दिलं. त्यानंतर आपल्या शेतामध्ये लावलेल्या कटोरल्याच्या वेलींवरती नराचे वेल हे खूप प्रमाणात होते, तर ते आपल्याला शेताबाहेर काढून टाकायचे होतं. तर ते कामाला पण सुरुवात केली. ते काम करत असताना आपण जे खूप प्रमाणात वेली वाढलेल्या होत्या त्या वेली आपण वरती मांडवावरती चढून घेतल्यात. त्या चढवत असताना आपल्याला त्या वेलींवरती काही प्रमाणात कटोरले पण पाहायला दिसून आलेत.